नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या संसदेचं हे पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनाच्या माध्यमातून ज्या परि परीची परिस्थिती सध्या संसदेची झाली आणि अचानक सोलापूरच्या खासदार यांना बोलण्याची संधी मिळाली आणि या संधीचं सोनं करणं गरजेचं होतं. परंतु ते काय म्हणतात ना की आपल्या पद्धतीनं आपल्या पक्षश्रेष्ठीला खुश करणं किंवा आपल्या जशा सैनिक सैन्य सैन्यामध्ये एक होतं की जेवढे तुम्ही जास्त पराक्रम दाखवताल तेवढं तुमच्या तुमच्या कारकिर्दीमध्ये एक चांगले रिवॉर्ड्स मिळतात किंवा चांगले मेडल्स तुम्ही अर्जित करता. त्या पद्धतीचा प्रकार सध्या राजकारणाच्या भूमिकेत सुरू झाला. सरकारची जेवढी तुम्हाला निंदा नालस्ती करता येईल, जेवढं तुम्ही त्याचं बाजार करता येईल, त्याच्यावरच तुम्हाला तुमच्या राजकीय कारकिर्दीची वाटचाल होणार आहे. अशीच पर परिस्थिती खऱ्या अर्थानं मागच्या काही दशकापासून राजकारणाची झालेली दिसते. कारण की तात्विक बोलणं, वास्तविक बोलणं किंवा बोलताना मुद्देशीर बोलणं, आता हा विषय संसदेच्या पटलावर आपल्याला ऐक फारसा ऐकायला मिळत नाही. कारण की या परिस्थितीत जी काही परिस्थिती ती एकमेकाच्या रस्सीखेच सारखी परिस्थिती आहे. आणि ज्या पद्धतीने लष्करी सैनिक, लष्करातले सैनिक ज्या पद्धतीने जेव्हा बॉर्डरवर जातात आणि ज्या पद्धतीने शत्रू पक्षावर तुटून पडतात, त्या पद्धतीने संसदेमध्ये त्या पटलाची भूमिका मांडली जाते. खरं तर ऑपरेशन सिंदूर हा विषय खूप व्यापक आहे आणि खूप बृहद आहे की ज्या विषयाची भूमिका मांडत असताना प्रत्येकाला अभिमान आणि गर्वाने स्वतःची छाती फुलण्यासारखे आहे. कारण की आम्ही मागच्या दशकानुदशकं आम्ही पाहत आलोय की ज्या पद्धतीने आतंकवादाचा विषय आमच्यासाठी एक खूप मोठी डोकेदुखी बनलेला होता आणि तो डोकेदुखी का बनला होता की आम्ही आजपर्यंत उत्तर देणं शिकलो नव्हतो. पहिल्यांदा अटल बिहारी वाजपेयींनी ती उत्तर देण्याचा प्रयत्न केला आणि कारगिल हे सगळ्या जगानं पाहिलं, परंतु त्याचे पडसाद फारसे पाकिस्तानवर उमटले नाहीत, कारण की तो तितक्यापुरता विषय होता आणि ती टायगर हिल आपल्याला काबीज करायची होती आणि आपली आपली जी सरहद आहे त्या टायगर हिलवर आपला वर्चस्व निर्माण करायचं होतं, कारण की ती टायगर हिल भारताचा संरक्षण क्षेत्रात होतो, परंतु पाकिस्ताननं ते बळकावलं आणि उंच उंच भाग म्हणून ज्या परिस्थितीचे फायदे घेऊन आमच्यावर नेहमी त्याची त्याची डोकेदुखी नेहमी व्हायची, त्यासाठी ते घेणं गरजेचं होतं. ते फक्त तितक्यापुरता विषय होता. तिथून हाकलल्यानंतर पुन्हा पाकिस्तानचे छोटे मोठे जे कारनामे आहेत त्या पद्धतीने सुरूच होते आणि ते कारनामे करता करता ती इतकी आमच्या अंगाला येऊ लागली की शेवटी आमच्या आया बहिणींच्या कुंकुवावर ती गोष्ट आली आणि ती कुंकुवर जेव्हा गोष्ट आली तेव्हा कुणाचंही माथं फिरणारच. तर त्या पद्धतीने हे ऑपरेशन सिंदूर मोदी सरकारने एक घेतलेला चांगला निर्णय आणि ज्या पद्धतीच्या परिस्थिती दाखवल्या, वास्तविक स्वरूपात सगळ्यांना वाटतंय की पीओके किंवा ज्या पद्धतीने पाकिस्तानला बेचिराग करायला पाहिजे होतं, त्याचे चार तुकडे करायला पाहिजे होते, त्याची निंदा नालस्ती करून आम्ही ज्या पद्धतीने आज उचलतोय त्या पद्धतीने ज्या चार तुकडे करून त्याच्या जगातला त्याचं अस्तित्व संपवायला पाहिजे होतं. परंतु ही परिस्थिती ही ती नव्हे असे सांगणारी काही मंडळी आपल्याकडे आहेत आणि त्यांचं म्हणणं योग्य आहे. कारण की ज्या पद्धतीने आम्हाला त्या आतंकवादावर आम्ही हा हल्ला करतोय, आतंकवाद्यांच्या विरोधात आम्ही कारवाया करतोय, तर ती त्याची परिस्थिती ही राष्ट्रावर येऊ नये किंवा जनतेवर येऊ नये याचंही भान ठेवणं गरजेचं आहे. परंतु कसं असतं, जो मूळ मुद्दा आहे तो बाजूला सोडायचा आणि आम्हाला नाही ते दुपाटणं हातात हातात धरायची सवय लागलेली आणि हे दुपाटण्याचा फायदा कशा पद्धतीने करता येईल आणि जनता बी उभळी बाबडी. आजपर्यंत हे जनता अशा नेरेटिव्ह सेट असे नेरेटिव्ह सेट होत गेले आणि त्या नेरेटिव्हवर जनतेही जनतेचाही विश्वास बसत गेला. त्यामुळे ही कारवाई यांच्यासाठी खूप माफक आणि चांगल्या ठरू लागल्या. त्यामुळे बहुधा संसदेमध्ये बोलत असताना अचानक praniti shinde आपल्या जिभेचा तोल घसरले आणि ऑपरेशन सिंदूर हा तमाशा आहे असं बोलून गेले. वास्तविक परिस्थितीत मागच्या पंधरा दिवसापासून म्हणजे जेव्हा पावसाळी अधिवेशन सुरू झालं त्याच्या या जे सोमवारी समिट घडवण्यात आला आणि सिंदूरची चर्चा सुरू झाली, परंतु त्याच्या अगोदर जो चालू होता तो खऱ्या अर्थानं तोच तमाशा होता आणि तो तमाशा त्यांच्या डोक्यात रंगला असेल आणि ते बोलता बोलता त्या तमाशाचा विषय त्या विषयावर घसरून ज्या पद्धतीने संसदेमध्ये आपल्याला तमगा मिळेल, ज्या पद्धतीची आपली एक वर्णी लागेल, कारण की आज वर्णीची फार गरज आहे, प्रत्येक नेत्याला गरज आहे. कारण की जी ज्या पद्धतीने आपल्या हायकमांड समोर आपली एक छात आपली परिस्थिती निर्माण व्हावी, आपली इमेज निर्माण व्हावी यासाठी प्रत्येक जण आटापिटा करतोय. या आटापिटाच्या नादात आम्हाला राष्ट्र किंवा आमचं स्वाभिमान, आमची नागरिकत्व, आमचे नागरिक हे सगळे फाट्यावर मारायचे. कारण की या संदर्भात आम्हाला त्या नागरिकांकडून काय मिळतं, तर आम्हाला पाच वर्षानंतर मिळणारी निवडणूक हे आमच्या अजेंड्यावर आम्ही निवडून येतो. ही पूर्ण जे त्यांच्याकडे आत्मविश्वास जो आलाय ना, त्या आत्मविश्वासाचीच परिणिती आहे की अशा पद्धतीचे संसदेमध्ये वर्तन केले जातात. परंतु हे वर्तन येणाऱ्या काळात किती घातक आहे, कारण दीनदलित शोषित लोकांचा जो विषय आहे, ग्रामीण भागाचा जो विकासाचा संदर्भ आहे, ग्रामीण भागापर्यंत ज्या काही परिस्थित्या पोहोचल्यात का याचं सूक्ष्म निरीक्षण कोणत्याही खासदाराकडे नाही, कोणाकडे याची पूर्ण माहिती नाही. जर समजा तुम्ही एखाद्या माहितीच्या सरी खऱ्या अर्थानं तुम्ही जर तुमच्या भागातल्या माहिती मांडताना त्या खासदाराची जर परिस्थिती बघितली तर त्या भा त्या खासदाराची परिस्थिती अशी होते की अर्धी अर्धवट माहिती आणि अर्ध अर्धवट उत्तर म्हणजे प्रश्न हा मांडून हे महाराज मोकळे होतात.
वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीची एक नाळ जोडली पाहिजे जनतेच्या संदर्भातून, त्याचा जे संपर्क पाहिजे, ज्या पद्धतीचा प्रश्न आपले कोणते प्रश्न आपण ऐरणीवर घेतले पाहिजेत याचं भान असलं पाहिजे. परंतु आज ज्या पद्धतीने या विधान विधानसभेत म्हणा किंवा संसदेत म्हणा ज्या पद्धतीच्या परिस्थित्या येऊन ठेपल्या आहेत ना, हे फक्त वरवरच्या माहित्या गोळा करणं, जे चांगलं आहे पॉझिटिव्ह आहे ते दाखवणं किंवा एखाद्या गोष्टीला कशा पद्धतीने ट्रोल करता येईल यासाठी मांडलेली मुद्दे आपल्या आपल्या आजूभोवती आपल्या भोवती गिरटा घालणं <coughs> हाच आता एक अजेंडा राहिलेला आहे. वास्तविक स्वरूपात खालच्या स्तरावर जाऊन खालच्या परिस्थितीत उतरून जर खऱ्या अर्थानं मुद्दे जर मांडू लागले तर खऱ्या अर्थाने या देशाचा विकास कुणीही रोखू रोखू शकणार नाही. कारण की अनेक प्रश्न आहेत, अलग विषय आहेत की त्याच्यात आजही आपण जळतोय, परंतु या जळा जळणाऱ्याची धग मात्र त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत, कारण की ते एसी गाडीत फिरतात आणि एसी गाडीमध्ये म्हणजे त्याच्यात पुन्हा महाप्रताप असतो. एसी गाडी म्हणलं की त्याची काच बंद असतात, ते काच कधीच उघडले जात नाही. त्यांना जिथं पाहिजे जिथून निघाला आणि त्यांच्या पाहिजे त्या गंतव्यापर्यंत जाऊस तरच या गाडीचे काच बंद असतात. गंतव्यावर गेल्यानंतर त्यांना जी परिस्थिती दाखवली जाते, जी परिस्थिती सांगितली जाते, त्यांच्यावर यांचे भाषणं सुरू होतात, त्या पद्धतीने यांची स्तुतीपाठ सुरू होतात आणि या स्तुतीपाठावरच आमच्या सगळ्या राजकीय समीकरणांचं गणित बसलेलं आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने काल praniti shinde ज्या पद्धतीच्या पद्धतीने बोलल्या, ज्या पद्धतीने त्यांनी हा विषय अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला, खऱ्या अर्थानं या सगळ्या विषयांना आम्हाला एक वेगळ्या वळणाला नेऊ शकलो असतो, वेगळ्या परिस्थितीत मांडता आलं असतं. परंतु ह्या सगळ्या गोष्टी आम्ही द्यायच्या सोडून आणि आम्हाला फक्त एकच आमचा त्या अर्जुनाला जसं अर्जुनाचं लक्ष त्या माशाच्या डोळ्यावर होतं आणि त्या पद्धतीने ते डोळा भेदण्यासाठी त्याचं पूर्ण लक्ष केंद्रित केलं होतं, त्या पद्धतीने आमच्या सर्व जनप्रतिनिधींचं लक्ष केंद्रित फक्त एकाच गोष्टीवर असतं, हायकमांड. आणि या हायकमांडला खुश करण्यासाठी आम्ही जे नाही ते करायला जातो, कारण की जनता जनता खुश झाली तर त्याचा काही फारसा फरक पडणार नाही, पण हायकमांड जर नाराज झाली तर खरं खऱ्या अर्थानं पुढचं तिकीट मिळतं का काय मिळतं की नाही, पुढच्या परिस्थितीमध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीने चांगल्या आस आसनावर बसता येतं का काय, असे अनेक प्रश्न या जनप्रतिनिधींच्या डोक्यात घिरटा घालतात. त्यामुळं हा जो परिस्थिती आहे, तो तमाशा आहे, तो जी काही भूमिका आहे ते प्रणिती शिंदेच्या बाबच्या संदर्भातून जे काही विषय समोर आले ना, ते खऱ्या अर्थानं आज राजकारणाचे झालेले. आणि ही राजकीय परिस्थिती जोपर्यंत सावट होणार नाही, परिस्थिती ही जनतेशी जुळणार नाही, कारण की आज हजारो क्विंटल ज्वारी खरेदी चालू आहे, परंतु ज्या शेतकऱ्यापर्यंत या गोष्टीची बाब माहिती आहे का, किंवा शेतकऱ्यांकडली ही ज्वारी शिल्लक राहिली का, याचं कुणालाच भान नाही. कारण की परिस्थिती काय आहे? परिस्थिती ही आहे की व्यापारी, साठेखोर व्यापारी ज्वारी खरेदी करून त्यांनी त्यांचे गोडाऊन भरलेच्या भरलेले आहेत आणि ज्या पद्धतीने शेतकऱ्यांकडून, कष्टकऱ्याकडून जो काही माल आहे तो माल मागच संपलेला आहे मार्च मार्च एप्रिल मेच्या दरम्यान. आता सगळा जो माल आहे तो व्यापाऱ्यांचा या दालनात आहे आणि ज्या पद्धतीने शासकीय भावात जे परिस्थिती मिळेल, कारण की अगोदर काय भाव दिला होता त्या भावाच्या नुसार आता त्यापेक्षा चांगला भाव त्यांना एम एस पीचा मिळणार, या पद्धतीची साठेबाजारी सु सध्या सुरू सुरू आहे. आणि ही साठेबाजारी खऱ्या अर्थानं या आमदारांनी, या खासदारांनी आपल्या प्रश्नातून मांडली पाहिजे, घेरली पाहिजे. परंतु ते विषय राहतात बाजूला. आम्हाला पाहिजे काय, फक्त आमचं अस्तित्व आणि आमच्यासाठी जी काही असेल. पण ही जर गोष्ट असेल तर खऱ्या अर्थानं राजकीय परिस्थिती आज सुधारणार नाही. ज्या पद्धतीने आज कार्यकर्ता हा फक्त फ्लेक्सवर जन्माला येतोय, तो फ्लेक्सवरचा कार्यकर्ता फ्लेक्सवरच उभा राहणार आणि हा फ्लेक्सवरचाच कार्यकर्ता आम्हाला पुढे मार्गदर्शन करणार. कारण की जमिनीचं भान असो किंवा नसो, परंतु हे फ्लेक्स आमच्या आयुष्यातील फ्लेक्स होत आहेत. त्यामुळं सर्वसामान्य माणसांची काय निकड आहे, काय गरज आहे, काय विषय आहेत, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आणि तेच गल्लीत गोंधळ चालू आहे आणि दिल्लीत मुजरा चालू आहे. त्यामुळं या दिल्लीतला तमाशा ज्या पद्धतीने प्रणिती शिंदेनी मांडला, खऱ्या अर्थानं त्या आठ दिवसाच्या कालावधीत ज्या पद्धतीची राखरांगोळी आमच्या पैशाची केली, ज्या पद्धतीने आमच्या पैशाला सगळ्या पद्धतीनं वाया घातलं, त्याचा तमाशा खऱ्या अर्थानं अभिप्रेत करायला पाहिजे होता. परंतु त्या घसरल्या आणि त्या ऑपरेशन सिंदूरचा जो तमाशा त्यांच्या पक्ष पक्षश्रेष्ठीसमोर त्यांना मोठं करणारा होता तो मांडण्याचा प्रयत्न केला, पण उत्तरही त्या पद्धतीचं चोख मिळालं. आणि सैनिकी भाषेत जर विचार केला तर असे तमाशे जर खऱ्या अर्थानं भारताने अगोदर केले असते तर खऱ्या अर्थानं आज ज्या परिस्थिती परिस्थितीत आम्हाला आज भोगायची वेळ येते, ज्या पद्धतीत वावरायची वेळ येते, ती कदाचित आली नसती, हे मात्र निश्चित. विषय आवडला असेल, विषयाच्या संदर्भात आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर निश्चित कॉमेंटच्या माध्यमातून कळवा आणि आपण आपलं अमूल्य शेअर आणि सबस्क्राईब करून आम्हाला अमूल्य सहकार्य करा. नमस्कार.